नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता कोथिंबीरीच्या वड्या आपण नेहमीच करतो, पण कोथिंबीरीचे मुटकुळे म्हटलं की एक लहानपणाची आठवण आपल्याला येते. तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीचे मुटकुळे. चला तर मग आपण रेसिपी सुरुवात करूया. कोथिंबीरीचे मुटकुळे करण्यासाठी आपल्याला त्या अर्धा जोडी कोथिंबीर स्वच्छ धुवून मी बारीक कापून घेतली आहे. चार ते पाच हिरव्या मिरची घेतली आहे, एक चमचा जिरं घेतलं आहे, अर्धा चमचा हळद पावडर घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे. इथे एक वाटी मी बाजरीचं पीठ घेतलं आहे, एक छोटीशी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलं आहे. आता तुमच्याकडं ज्वारीचे पीठ, तांदळाचं पीठ असेल तरी तुम्ही घालू शकता, पण आता इन जनरली पण गावाकडे अजूनही कोथिंबीरीचे जे मुटकुळे बनवले जातात ते बाजरीच्या पिठाचंच बनवले जातात, त्यामध्ये दुसरं पीठ ॲड केलं जात नाही. तर बाजरीच्या पिठाचे छान असे मुटकुळे बनवतात. तर इथे मी बाजरीचं, गव्हाचं आणि बेसन पीठ असं तीन पीठ घेतलेत. तुमच्याकडे ज्वारीचं, तांदळाचं असं पीठ असेल तरी तुम्ही घेऊ शकता. आता यासाठी आपल्याला जो ठेचा लागणार आहे तो आपण पहिल्यांदा बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी हिरवी मिरची आणि जिरे हे मिक्सरला बारीक करून घेते. आता आपण पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी इथे मी पहिल्यांदा बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ. आता यामध्ये आपण जो हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतला होता तो आपण अर्धा घालून घेतोय आणि अर्धा तसाच ठेवते मी, म्हणजे एक छोटासा चमचा तसाच ठेवलाय. बाकी आपण कोथिंबीर यामध्ये घालून घेऊ आणि चवीनुसार आपण मीठ घालून घेऊ. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. आता आपण हिरवी मिरचीचा ठेचा केला होता त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून घेते. खूप जास्त पाणी घालायचं नाही, घट्टच हे पीठ भिजवायचं आहे आपल्याला. कोथिंबीरीमुळे ते थोडंसं सैल होऊ शकतं, त्यामुळे अगदी थोडं थोडं करूनच आपण पाणी घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने अगदी कमी पाणी वापरून असा आपण गोळा बनवून घेतला आहे. आता हे पीठ छान आपण पाच मिनिटांसाठी भिजवून ठेवू. आता आपलं पीठ भिजतं आहे तोपर्यंत आपण इथे फोडणी ब देऊन घेऊया. तर त्यासाठी इथे मी दोन चमचे तेल घालून घेते. आता इथे तेल व्यवस्थित तापलं आहे, त्यामध्ये मी जिरे घालून घेते, आता जिरे छान तडतड झाले की त्यामध्ये लगेचच आपण जो ठेचा काढून ठेवला होता हिरवी मिरचीचा, तो ठेचा घालून घ्यायचा आहे. त्यात आपण लगेच अर्धा चमचा हळद घालून घेतोय. तर हे छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि यामध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचं. आता ही आपली फोडणी तयार झाली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता आपण पीठ भिजवतानाही मीठ घातलं होतं, त्यामुळे काळजीपूर्वकच यामध्ये मीठ घालायचं. आता याला उकळीपर्यंत आपण मुटकुळे बनवून घेऊ. आता इथे पाच मिनिट झाले, पीठ छान व्यवस्थित आपलं भिजलंय. त्याला थोडंसं असं मळून घ्यायचं आणि लगेचच त्याचे मुटकुळे बनवायला घ्यायचे. असा छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि हाताने फक्त असं प्रेस करायचं. तर अशा प्र पद्धतीने थोडेसे मीडियम साईजचे असे आपण मुटकुळे बनवून घ्यायचे. तेच आपण थोडेसे असे प्रेस केले दोन्ही हातांनी तर असे गोल गोलही होतात. तर तुम्हाला जी साईज किंवा जे योग्य वाटेल तसं तुम्ही बनवून घेऊ शकता. तर मी आता अशा पद्धतीने बनवून घेते, म्हणजे ते व्यवस्थित शिजले जातील. खूप जास्त बारीकही करायचे नाही आहेत आणि खूप जास्त जाडही ठेवायचे नाही आहेत, असे मध्यम साईजचे करायचे आहेत. जसे तुम्हाला योग्य वाटेल किंवा जसे भरभर वळता येतील तशा प्रकारे हे वळून घ्यायचे. तर अशा प्रकारे आता मी संपूर्ण पिठाचे मुटकुळे वळून घेते. तर अशा पद्धतीने माझे संपूर्ण मुटकुळे बनवून झालेले आहे. त्यातला मी अगदी छोटासा असा पिठाचा गोळा बाजूला काढून ठेवला आहे आणि यामध्ये आता पाणी घालून घेते. हे असं छान असं पीठ तयार करून घेते. हे असं मिक्स केल्यामुळे त्याला खूप छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे हे असं छान व्यवस्थित पातळ असं करून घ्यायचं आणि त्याचा रस्साही अगदी दाटसर होतो. तर आता आपण जी फोडणी बनवली होती त्या पाण्यालाही छान उकळी आली आहे. आपण आता जे मुटकुळे बनवून घेतले होते त्या यामध्ये सोडून घ्यायचे. हळद घातल्यामुळे याला खूप छान कलरही येतो. तर अशा पद्धतीने आता मी मुटकुळे यामध्ये घालून घेतले. आता याला वारंवार आपल्याला ढवळायचं नाही आहे. आता मी गॅस मध्यम ठेवते आणि एक दहा मिनिटांसाठी हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आता आपण जे पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं होतं असं पातळ, हे पीठही यामध्ये ॲड करायचं, म्हणजे आपला जो रस्सा आहे तो अगदी दाटसर होईल. याचा जो रस्सा आहे याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे मी एकच ग्लास पाणी घातलंय. आता यावर आपण एक प्लेट ठेवू आणि एक दहा मिनिटांसाठी हे छान व्यवस्थित असं शिजवून घेऊ. तर आता इथे दहा मिनिट झाले आहेत आणि आपले मुटकुळे व्यवस्थित असे शिजले आहेत.
तर इथे बघू शकता तुम्ही, आपण जितकं पाणी घातलं होतं ते सगळं पाणी व्यवस्थित असं कमी झालंय. हे खूप छान व्यवस्थित असे शिजले. तर आता आपले मुटकुळे खाण्यासाठी तयार आहेत. अगदी दाटसर असा याचा रस्सा झालाय. तर अशा पद्धतीने आपले कोथिंबीरीचे मुटकुळे तयार झाले. अतिशय छान, जसा पाहिजे आहे तसा दाटसर रस्सा याचा आलाय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडेफार कोरडे करून ते नंतर फ्राय करूनही खाऊ शकता. यासोबत ओल्या हळदीचं लोणचं अप्रतिम लागतं. यासोबतच आपण ओल्या हळदीचं लोणचंही खाऊ शकतो. तर ओल्या हळदीच्या लोणच्याची रेसिपी आपण आपल्या चॅनलला अपलोड केली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता.